धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. किरण दादांचा आगमन झाले. किरण दादा म्हणतात नमस्कार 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 नमस्कार. मनापासून स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? आणि आपल्या अर्जुन दादांचं आगमन झालं. अर्जुन दादा म्हणतात हॅलो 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 हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं का जेवण? धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्जुन दादा म्हणतात हॅलो, झोपले का तात्या भाऊ?
अर्जुन दादा.
धन्यवाद धन्यवाद. झोपायचं रातभर जेवायचं चालू. हा, झोपून काय करता? झोपले का तात्या भाऊ? नाही हो. धन्यवाद. किरण दादा म्हणतात जेवले का? हो का?
एक नंबर गा हो, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. किरण दादा म्हणतात नमस्कार अर्जुन दादा. अर्जुन दादा, किरण दादा तुम्हाला नमस्कार करतात, नमस्कार स्वीकार करायचा नाही. आणि अर्जुन दादा म्हणतात चिकन खाल्ले हो. हो का? वा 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 वा, एकच नंबर मेनू मग. आणि अर्जुन म्हणतात नमस्कार किरण दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार, हार्दिक अभिनंदन. आणि आपल्या अर्जुन दादा म्हणतात नमस्कार किरण दादा. आणि आपल्या आरतीताईंचं आगमन झालं आहे. आरतीताई धन्यवाद, मनापासून स्वागत. माझ्याकडून वहिनी साहेबकडून तुम्हाला नमस्कार आरतीताई. आरतीताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि झालं का आपलं जेवण सर्वांचं? किरण दादा, अर्जुन दादा, आरतीताई, जेवण का आपलं?
हा झालं.
कमेंट करून सांगा मला खाली पहिलं तुमचं जेवण झालं का? माझे आत्ता जेवण झालं आहे बरं का ताई. आज मी let झालो थोडं जेवण करायला, थोडा लेट झालो आज आणि त्यामुळे मग आज जेवण बी let हे झालं. तसं लवकर होतं तुमच्या वहिनीचा स्वयंपाक, तर आज थोडा उशीर झाला. धन्यवाद. आरती म्हणतात लाईक डन, धन्यवाद ताई साहेब, धन्यवाद. किरण दादा म्हणतात नमस्कार आरती ताई, नमस्कार आरती ताई. तुम्हाला किरण दादा नमस्कार करतात, त्या नमस्काराचा स्वीकार करायचा आपण. आरती म्हणतात किरण दादा नमस्कार. अर्जुन दादा म्हणतात या या कधी भेट करू मग. हो हो हो, नक्कीच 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 येणार. आलो का तिकडं तुमच्या इकडं आलो का नक्की तू तू आपल्या इकडे येऊ, नक्कीच येऊ, शंभर टक्के बार. नक्कीच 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 नक्कीच. म्हणतात जेवण झालं का आरती ताई? आरती ताई, आरती ताई काय करता हो? कमेंट करा की. आरती ताई कमेंट करा ताई साहेब. माझ्या सर्व ताई दादांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरचे स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
संगीता ताईन ते येतील बघ आता.
आणि किरण दादा म्हणतात जय जय कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व ताईदादांचे स्वागत माझ्याकडून, वहिनी साहेबाकडून सर्वांना नमस्कार.
मोठ्याला कमेंट आलं.
रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी. विठ्ठला पांडुरंगा धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्या सर्व ताईदादांचं स्वागत स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये सर्व माझ्या ताईदादा.
कमेंट टाकल्या मोठ्याला.
किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद किरण दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद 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 धन्यवाद. ज्या द्यावी तेवढे धन्यवाद थोडेच आहे सर्व माझ्या ताई दादांना. आरती ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. आरती ताई, आपलं जेवण झालं का ताई? सांगितलं नाही हो तुम्ही कमेंट करून. आरती ताई, आपलं जेवण झालं का? मी दोन तीन वेळा विचारलं, हो का नाही असं सांगा मला कमेंट करून खाली. आरती ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई साहेब, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. स्वागत, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद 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 धन्यवाद.
ते आले बघ काशी.
हम्म?
काशी.
नंतर आगमन झालं आहे दादा. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. धन्यवाद. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आले, स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन दादा साहेब. आणि दादा म्हणतात दादा नमस्कार, झालं का जेवण? हो दादा, जेवण झालं आहे आत्ताच, आत्ताच जेवण झालं आहे बरं का दादा. धन्यवाद. आपलं जेवण झालं का दादा? धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून आपल्या वहिनी साहेबकडून सर्वांना नमस्कार करतो. आणि पुढील कमेंट वाचतो बा. किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल दादा श्री तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो, तुम्हाला हार्दिक अभिनंदन. आणि आता त्या म्हणतात जेवण केले का दादा? हो ताई, आत्ताच झालं जेवण, आत्ताच जेवण झालं ताई. आणि थोडं आता थंडी लागते म्हणून थोडं हे केलंय आपलं, म्हणलं चला थोडा एक लाईव्ह घ्यावा अर्धा तास, कारण दिवसभर रानामध्ये दमतात दिवसभर माणसं, त्याच्यामुळे मग. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. आता म्हणतात जेवण झाले का दादा? हो ताई झालं. आणि किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि गजानन दादांचं आगमन झालं आहे. गजानन दादा म्हणतात नमस्कार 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 नमस्कार. काय काय दिसलं रे बाळा तुला? बुकतो काय लांडगे काय? धन्यवाद काय गजानन दादा. आरती ताई म्हणतात ताई कुठे आहे? ताई झोपल्या आहे आताच. दिवसभर रानामध्ये दमतात ना ताई, कांदे लागवड चालू असल्यामुळं. आता त्यांना आठ पंधरा दिवस झाले तेच आहे. आणि गजानन आरती ताई म्हणतात, गजानन दादा, नारायण दादा म्हणतात किरण दादा वर गेले कमेंट. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कुठे आहे? आहे आहे आहे. आणि किरण दादा म्हणतात गजानन दादा नमस्कार. आणि गजानन दादा म्हणतात पाच नंबर लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि अर्जुन दादा म्हणतात दादा नमस्कार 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 करतात. आरती ताई म्हणतात गजानन दादा नमस्कार. आरती ताई म्हणतात अर्जुन दादा नमस्कार. अर्जुन दादा मला नमस्कार करतात साहेब आपल्या. आरती ताई म्हणतात ओके बाय दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद दादा. आणि अर्जुन दादा म्हणतात नमस्कार. गजानन दादा म्हणतात आरती ताई नमस्कार, धन्यवाद. सर्व माझ्या ताई दादांचं स्वागत. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतो. सर्वांना हार्दिक अभिनंदन देतो. आणि पुढील कमेंट कायला किरण दादांची आली आहे. किरण दादा ऑन आहे. किरण दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद दादा, धन्यवाद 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 दादा, मनापासून स्वागत. गजानन दादा म्हणतात किरण दादा नमस्कार. किरण दादा तुम्हाला नमस्कार करतात आपले गजानन दादा. खूप सर्वांचाच स्वभाव खूप छान आहे किरण दादा. आरती ताईंचा, गजानन दादा, अर्जुन दादा, किरण दादा असता. धन्यवाद धन्यवाद किरण दादा, स्वागत आहे तुमचं मनापासून, धन्यवाद. आणि थंडी खूप सुटली आहे आता, त्याच्यामुळं रात्रीचं अवघड जाते ना. लय अवघड काम आहे शेतीतलं. अर्जुन दादा म्हणतात झोप आली, झोपा मग झोपा, दोन तीन गोदाडे घेऊन झोपा. <laughs> होय, तुम्ही द दमले ना. आज व्हिडिओ टाकला का तुम्ही? मी पाहिलं नाही अजून, पण पाहतो नक्कीच. आणि आठ दिवसातून एक एपिसोड असतो का? धन्यवाद म्हणतात. बर बर बर, नक्की पाहिजे नक्की. कारण काय झालं, आम्हाला थ्री फेज लाईट सकाळी असती सहा ते सहा अडीच, आणि त्या वेळामध्ये आपला मोबाईल झिरो टक्के येतो फार. कारण सकाळ धरून लाईट भेट दिल्यामुळे तो येतो झिरो टक्के. मग ते असं राहतो. मग नंतर सातला लाईट आल्यावर मग चार्जिंगला लावायचा. कारण हा आठवडा थोडा असाच आहे बरं का.
खाली काय आहे ना?
आणि सीसीला तीन आपले
मेंबर.
मेंबर आहे खाली लाईक करा हो. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कमेंट करा, बोलूया आपण एक पाच दहा मिनटं, म्हणजे मग आपण बंदच करणार आहे. आता किती झाले? बारा मिनिट झालेले आहे. अजून बारा मिनिटांनी आपण बंद करणार आहे. म्हणतात बाय बाय, धन्यवाद धन्यवाद. लय वेळ लाईव्ह नाही घेणार कारण सकाळी बरीचशी कामं असतात. नंतर लाईव्ह चालू झालं. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाय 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 बाय, धन्यवाद. म्हणतात तो उद्या बाराला.
बरं बरं बरं.
हो नक्कीच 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 येतो नक्कीच, कारण सकाळ धरून सारखा आपल्याला मोबाईल हे असतो, त्याच्यावर सर्वांना भेटीगाठी द्यावं लागतं. अर्जुन दादा दहा दहा मिनटं थांबावं लागतं, सर्वांचा अटेंड करावं लागतं. हो ना, नक्की येतो येतो नक्की करा घ्या फक्त लाईव्ह. नक्की येईन नक्की येईन अर्जुन दादा, नक्कीच बारा वाजता येईन, चालू करा शंभर टक्के. बरं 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 बरं, thank you thank you thank you. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा अर्जुन दादा तुमचं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन. आणि आता कॉमेडी झोपा. पप्पू दादा पप्पू दादा पप्पू दादा धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन पप्पू दादा लाईव्ह मध्ये आपलं. पप्पू दादा म्हणतात झोपा. हो आता हो का डोक्या खातोय मी, खाऊ खाऊ असतोय मी. पप्पू दादा पप्पू दादा म्हणतात लाईक डन पाच नंबर, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, शुभरात्री. आणि आता डुकल्या खाऊनच मी वाचतोय कमेंट, कारण मगाशी मला नाही लावलं थोडा येता आलं, पण आलो त्यानंतर थोडा, पण पुन्हा म्हणलं पुन्हा वेळ देऊ थोडा आपल्या ताईदादांसाठी.
आणि <clears throat> Pappu दादा म्हणता शुभरात्री, शुभरात्री पप्पू दादा, धन्यवाद धन्यवाद. मनापासून तुमचं स्वागत आहे. सपोर्ट करत राहा. मी बी सपोर्ट, तुम्ही सपोर्ट करायचा, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आपण बरोबरीने जायचे आहे, कुणाला माग हे ठेवायचे नाही. सहकार्य करायचे पप्पू दादा. सहकार्याची भूमिका असली की सर्व काही गोष्टी होतात बरं का. आता झोपण्याचा टाइम झालेला आहे, झोपायचेच आता. किती टाइम झाला? चला पप्पू दादा, शुभरात्री, करतो बंद. पप्पू दादा झोपा निवांतपैकी बरं का आता.